Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मद्यसम्राट मल्ल्या क्रिकेट प्रेम नाही, रॉयल व्हिस्की ब्रँड करण्यासाठी आरसीबी घेतला.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
किंगफिशर या दारूच्या ब्रँडचा तसेच एअरलाइन्सचा प्रमुख विजय मल्ल्या विविध कारणांनी भारतात चांगलाच गाजतोय. गेल्या नऊ वर्षांपासून तो भारतातून फरार आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने अठरा वर्षानंतर आयपीएलचा विजयी चषक जिंकला. यानंतर आरसीबीचा पहिला मालक राहिलेला विजय मल्ल्याने तोंड उघडले असून भलतेच विधान केले आहे. ललित मोदी यांच्या सल्ल्याने दोन हजार आठ मध्ये आरसीबीला विजय मल्ल्याने सातशे कोटी रुपयांना खरेदी केला. आरसीबीचा ब्रँड बनवायचा होता. तो केवळ मैदानावरच नाही तर मैदानाबाहेर देखील ओळखला जावा. रॉयल चॅलेंज हा आमचा सर्वाधिक विक्री होणारा मद्य ब्रँड आहे.
Natural that it would be Royal Challengers Bangalore because the whiskey was Royal Challenge. And that's how R C B was born.
त्यामुळे मला क्रिकेटचं कोणतंही विशेष प्रेम नव्हतं. मात्र व्हिस्की ब्रँडचा प्रचार करणे हा या पाठीमागचा उद्देश होता, अशी जाहीर कबुली विजय मल्ल्याने दिली आहे.
Sole purpose always was promotion of the Royal Challenge whiskey brand.
बकरी ईद निमित्त Solapur शहरात आज दीड हजारांवर पोलीस बंदोबस्त. एक एसआरपीएफचे प्लाटून, साडेचारशे होमगार्ड्स, एकवीस पोलीस निरीक्षक आदींचा समावेश. Solapur शहरात गुन्हेगारी वाढवणाऱ्या शाहरुख पटेल, प्रेम कुणी आणि सतीश जाधव या तिघांना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दोन वर्षासाठी केले तडीपार. आणखी तीस जणांची लिस्ट तयार. उजनी धरणातील पाणीसाठा दररोज एक टक्क्याने वाढतोय. धरणातील पाणीसाठा झाला बत्तीस टक्के म्हणजेच एक्क्याऐंशी टीएमसी. सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या सभागृहात आज सायंकाळी अच्युत गोडबोले यांचे ए आयची जादू आणि उद्याचे जग या विषयावर होणार व्याख्यान. आषाढी वारीमध्ये पंढरीत गर्दीचे व्यवस्थापन योग्य पद्धतीने होण्यासाठी इंटिग्रेटेड कंट्रोल रूम उभी केली जाणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
केंद्र शासनाच्या पीएम ई बस योजनेतून Solapur महापालिकेला शंभर बस मंजूर झाल्या असून यातील तीस बस येत्या नोव्हेंबरपर्यंत मिळतील. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांची माहिती. Solapur आतील पार्क क्रिकेट स्टेडियम आणि दयानंद कॉलेजच्या मैदानावर बारा जूनपासून होणार विजय चषक क्रिकेट स्पर्धा. Solapur जिल्ह्यात शासनाच्या माध्यमातून एक लाख तेरा हजार घरकुलांची कामे वर्षभरात पूर्ण होणार. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरातील अतिक्रमणे काढण्यासंदर्भात पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या प्रशासनाला सूचना. एक ऑगस्टपासून Solapur ते मुंबई विमानसेवा सुरू होणार. यासाठी दहा जुलैपासून सुरू होईल बुकिंग. Solapur जिल्ह्यात मे अखेरपर्यंत दमदार पाऊस झाल्यामुळे यंदाच्या वर्षी पाच लाख हेक्टरवर खरीप पिकांची पेरणी होईल असा कृषी खात्याचा अंदाज. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची प्रभाग रचना दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार होणार. येत्या दोन महिन्यात ही प्रक्रिया पार पडून ऑक्टोबर महिन्यात निवडणूक घेण्याबाबत राज्य निवडणूक आयोगाची तयारी. Solapur विद्यापीठात artificial intelligence and machine learning, biotechnology, chemical technology, data science technology, surface coating technology असे बीटेकचे आठ अभ्यासक्रम सुरू होणार. लातूरमधून चिमुकल्या मुलाचे Solapur च्या आरोपीने केले अपहरण. महेश रमाकांत सूर्यवंशी याला अटक. नऊ दिवसानंतर पंढरीत मुलगा सापडला.
Kia, movement that inspires.
जनतेच्या मनात आहे तेच होईल, लवकरच जाहीर करू असे उद्धव ठाकरे यांनी वक्तव्य केल्यामुळे पुन्हा सुरू झाली राज उद्धव एकत्र येण्याची चर्चा.
मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले, संजय राऊत म्हणजे नाव बुडवणारी मशीन. राज्यभरातील बारा शासकीय आयटीआयला प्रत्येकी सव्वा कोटी रुपये देणार असल्याची मंत्री प्रसाद लोढा यांची घोषणा. उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीसंदर्भात राज ठाकरे यांनी राज्यभरातील आपल्या पक्षाच्या उपाध्यक्षांची शिवतीर्थ या निवासस्थानी आज बोलावली बैठक. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
एस टी महामंडळ आता पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वावर राज्यभरातील जागांच्या बिल्डरच्या माध्यमातून करणार विकास, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. चिन्नास्वामी मैदानाबाहेरील चेंगराचेंगरी प्रकरणात आता विराट कोहली विरुद्ध पोलिसांची तक्रार. भाजपा आमदार एन रविकुमार म्हणाले, या चेंगराचेंगरीची जबाबदारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घ्यावी. तीन ऑगस्ट रोजी राष्ट्रीय परीक्षा मंडळाची नीट पीजी दोन हजार पंचवीस ही परीक्षा होणार. रिझर्व्ह बँकेने रेपो दरात केली घसघशीत कपात. अर्धा टक्का कपात केल्यामुळे गृहकर्ज आणखी स्वस्त होणार. पंधरा ते सतरा जून दरम्यान कॅनडामध्ये होणाऱ्या जी सेव्हन परिषदेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणार.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.